नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट बाहेर जसा आपल्याला रगडा चाट मिळतो तसा आज आपण घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. बघू शकाल अप्रतिम असा आपला रगडा चाट अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रगडा चाट बनवण्यासाठी सर्वात आधी आपण तीन ते चार तास गुलाबी हरभरा किंवा जो आपल्याकडे नेहमी छोलेची भाजी बनवण्यासाठी आपण वापरतो तोही आपण भिजवला तरी काही हरकत नाही. मी आता छोलेंचाच वापर करते आणि जर आपल्याकडे हा नसेल, गुलाबी हरभरा असेल तो वापरला तरी काही हरकत नाही. तर आपले आता हरभरे अगदी छान भिजून झाले. त्यानंतर लगेच साईडला गॅसवरती कुकर गरम करून त्यामध्ये दोन ग्लास पाणी हे गरम करून घ्यायचं. पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच जे काही आपण चणे भिजवून घेतले ते चणे यामध्ये आता टाकून घेऊया. छोल्यांच्या हरभऱ्यांचा देखील अप्रतिम असा आपला रगडा हा तयार होतो. नक्की तुम्ही या हरभऱ्यांचा देखील वापर करून तयार करून बघा. त्यानंतर मध्यम आकाराचे दोन बटाट्यांचं साल काढून त्यांना मध्यम आकाराचे कट करून ते देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. लगेच चवीनुसार मीठ, अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा लगेच आपण हळद देखील टाकून घेणार आहोत. हळद टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ते मिक्स करून झाल्यानंतर मंद गॅसवरती चार ते पाच शिट्ट्या करून अगदी मऊ असं आपण हरभरा आणि बटाटे शिजवून घेणार आहोत. हे शिजेपर्यंत, याच्या शिट्ट्या होईपर्यंत लगेच साईडला आपण ग्रीन चटणीही तयार करून घेऊया. ग्रीन चटणी तयार करण्यासाठी मी एक कप कोथिंबीर ही अगदी स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून लय मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. एक कप कोथिंबीरसाठी अर्धा कप पुदिना, आपण कमी जास्ती प्रमाण केलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये आता दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, एक एक इंचचा आल्याचा तुकडा, अर्धा वाटी डाळ्या, डाळ्या नसेल तर आपली बारीक शेवही वापरली तरी काही हरकत नाही. आवडीनुसार हिरवी मिरची, आपल्याला चटणी कितपत तिखट हवी त्यानुसार हिरवी मिरची घालून लगेच पाणी न घालता मिक्सरवरती याचं बारीक वाटण तयार करून घेऊया. चटणीचं अगदी छान असं जाडसर वाटण तयार झाले. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ, आपल्या चटणीचा अगदी छान हिरवागार कलर टिकण्यासाठी यामध्ये लगेच आपण आता निंबूचा रस हा घालणार आहोत. मी याच्यामध्ये अगदी थोडंसं चाट मसाला घातलाय. त्यानंतर लगेच जिरेपूड, जर जिरेपूड नसेल तर डायरेक्ट जिरे घातलं तरी काही हरकत नाही. आता आपण ह्या स्टेपला निंबू घालणार आहोत, त्यावेळेस माझ्याकडनं बोललं गेलं. त्यानंतर निंबूचा रस घातल्यामुळे चटपटीत चव देखील येईल आणि आपले कलर अगदी छान असा टिकून राहतो. लगेच यामध्ये मी अगदी थोडासा बर्फ घातलाय. बर्फामुळे देखील आपल्या चटणीचा बऱ्याच वेळपर्यंत कलर तसाच्या तसा राहतो. लय आपल्याला कितपत पातळ हवी चटणी त्यानुसार आपण पाण्याचा वापर करून मिक्सरवरती त्याला अशा पद्धतीने अगदी बारीक अशी तयार करून घ्यायची. अगदी परफेक्ट अशी आपली ग्रीन चटणीही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने चटणी तयार करून बघा आणि या चटणीचा अगदी छान असा आपला चाट चवीला लागतो. चटणी आपली तयार झाली आणि साईडला आपल्या कुकरच्या देखील तीन ते चार ए सॉरी चार ते पाच शिट्ट्या करून तो गार देखील झाला आहे. अगदी परफेक्ट असे आपले छोले हे शिजले.
आता आपण याला चेक करून घ्या. हां, अगदी असेच मऊ छोले हे आपण शिजवून घ्यायचे, त्यामुळे आपला रगडा हा अगदी छान तयार होतो आणि चवीला देखील तो अगदी छान असा लागतो. अगदी परफेक्ट असे आपले छोले हे शिजून झाले. याच्यातलं थोडं पाणी काढून आपण नंतर त्याला वापरणार आहोत. त्यानंतरला या साईडला मी गॅसवरती छोलेंना फोडणी देण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल हे गरम करून घेतले. तेल आपलं अगदी छान तापल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण, बारीक चिरून घेतलेला आलं तेलामध्ये आता आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. डायरेक्ट आपण आलं लसणाची पेस्ट वापरली तरी काही हरकत नाही, आपल्या आवडीनुसार आपण वापर करून घेऊ शकतो. हे अगदी छान असे आपले परतून झाले. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला अगदी अगदी बारीक असा आपण कांदा याच्यामध्ये वापरा. जेवढा कांदा आपण छान परतून घेऊ तेवढी छान आपला रगडा हा तयार होतो. तर मी मध्यम आकाराचा एक अगदी बारीक असा चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालून हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपण मंद गॅसवरती याला शिजवून घेणार आहोत. कांदा आता आपला अगदी छान असा परतून झाला आहे. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टमाटा आपण टाकून घेऊया. टमाटा घातल्यानंतर याला देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता आपल्याला हा टमाटा पूर्णपणे त्याची पेस्ट होईपर्यंत आता शिजून घ्यायचा. आपला टमाटा लवकर शिजण्यासाठी याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून आपण याला शिजून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे टमाटा हा अगदी लवकर शिजतो आणि अगदी छान अशी त्याची चव देखील येते. तर मंद गॅसवरती मी एक टमाटा देखील अगदी छान शिजवून घेतला आहे. अशा पद्धतीने आपण अगदी छान तेल सुटेपर्यंत टमाटा हा शिजवून घ्यायचा आणि आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा यामध्ये हळद, लाल तिखट आवडीनुसार कितपत आपल्याला तिखट हवे त्यानुसार, लगेच गरम मसाला घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मसाले देखील आपण अगदी मिनिटभर मंद गॅसवरती छान परतून घेतले. मसाले अगदी छान परतून झाल्यानंतर जे काही आपण बटाटे छोले शिजून घेतले ते आता यामध्ये घालून घेऊया. मी आधीच थोडंसं पाणी घालून घेतले, नंतरून आपल्याला रगडा हा कितपत सैलसर हवा आहे त्यानुसार आपण पाणीही घालून घेणार आहोत. तर लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून पावभाजीच्या मॅशरने आता याला छान मॅश आपण करून घेणार आहोत. आधीही मॅश करून घेतला आपण ज्यावेळेस कुकरमध्ये असताना तरीही काही हरकत नाही. तर मी अगदी छान असं याला मॅश करून घेतलं. आता याला थोडंसं मला घट्टसर वाटतंय म्हणून आपण यामध्ये आता थोडंसं पाणीही घालून घेणार आहोत. तर याला लागलेलं संपूर्ण आपण चणे हे काढून घेतले, लई व्यवस्थित मिक्स करून घेऊया. संपूर्ण प्रोसेस ही मस्तपैकी मंद गॅसवरती करून घ्या, म्हणजे हळूवार अगदी छान त्याची शिजण्याची प्रोसेस होते आणि त्यामुळे खूप छान असा तो चवीला लागतो. तर यामध्ये मी पुन्हा अर्धा वाटी पाणीही घालून घेतलं आहे. आणि जर आपला रगडा थोडा वेळ आपण गार होऊ दिला तर तो अगदी घट्टसर लगेच होतो. म्हणून कधीही ज्यावेळेस आपण रगडा बनवतो तो थोडासा सैलसरच ठेवा, त्यामुळे गारही झाला तरी अगदी छान असा तयार होतो. बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला रगडा हा तयार झाला आहे. चला आपण लगेच आता रगडा चाट कसा तयार करून घ्यायचा ते बघूया. तर एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये जो आपण रगडा तयार करून घेतला आहे तो मी आता टाकून घेतला आहे. रगडा टाकल्यानंतर त्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला कांदा, तुम्ही याच्यामध्ये समोसा देखील टाकून घेऊ शकता, पॅटीस आवडीनुसार पाणीपुरी ही घातली तरी काही हरकत नाही, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, अगदी थोडंसं यावरती चाट मसाला, थोडंसं जिरेपूड आपण घालून घेणार आहोत, थोडंसं लाल तिखट, यामुळे खूप छान अशी चव त्याला येते. तर थोडंसं आपण काळं मीठही घातलं तरी काही हरकत नाही. लयच यावरती मी थोडंसं दही घालते, फक्त दही जे आपण वापरणार आहोत कमी आंबट वापरा, त्यामुळे खूप छान अशी चव आपल्या रगड्याला येते. जी आपण ग्रीन चटणी तयार करून घेतली ती आपण यावरती घातली. लय यावरती आपण आंबट गोड चटणी घालणार आहोत. जर तुम्हाला आंबट गोड चटणीची रेसिपी हवी असेल माझ्या चॅनलला जा, तिथं मी अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या दोन ते तीन प्रकारच्या अगदी छान अशा लाल चटण्या शेअर केल्या आहे. नक्की तुम्ही तिथं जाऊन ती रेसिपी पहा. लय खारी बुंदी टाकली आहे, बारीक शेव आवडीनुसार आपण कमी जास्त यामध्ये जे आपल्याला आवडत नसेल ते स्किप केलं तरी काही हरकत नाही आणि एक्स्ट्राचं काही घालायचं असेल टाकायचं असेल ते टाकलं तरी काही हरकत नाही. अगदी परफेक्ट आपलं बाहेर जसे आपण गाडीवरती खातो अगदी तसं आपला रगडा चाट हा अगदी परफेक्ट असा तयार आहे.